जय महाराष्ट्र. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे अधिकृत उमेदवार प्रभाग क्रमांक वी वीस क ओबीसी पुरुष मधून मला उमेदवारी पक्षाने दिलेली आहे. आज सिडको हडकोमध्ये अनेक समस्या आहेत. गेले पस्तीस वर्षापासून इथे सरकारी दवाखान्यामध्ये डिलेव्हरीसाठी किंवा बालरोगतज्ञ नाहीत, डॉक्टर कधी येते कधी येत नाही, गोळ्या औषधं भेटत नाहीत, परत मंगल कार्यालय झालेले आहेत. पण आजपर्यंत बाल बालकाम कामगार कल्याण केंद्रामध्ये सुद्धा तिथं हे होते, पण आज बी ते बंद पडलेले आहेत, ओसाड पडलेले आहेत. तिथं लोक विविध धंदे करत आहेत. आणि शाळेचा प्रश्न झाला तर आज महानगरपालिकेची एकही शाळा सिडको हडको नवीन नांदेड वाघाळा आजदवनमध्ये नाही. पददिवे जागोजागी रस्ते खराब आहेत, नाल्या नाहीत, ड्रेनेज लाईन तशाच भरत आहेत, नवीन नळ लाईन झाली तर त्याला पाणी येत नाही. आज इंदिरा गांधी शाळेपासून ते स्मशानभूमीपर्यंत रोड एकदम खराब झालेला आहे, तिथं पददिवे नाहीत. एका साईडला बुद्धी यार आणि दुसऱ्या साईडला मारुती मंदिर आणि स्मशानभूमी आहे. तिथे लाईट लावलं पाहिजे, स्ट्रीट लाईट पाहिजेत, कारण लोक रात्री बेरात्री येतात तिथं अडीअडचणी म्हणजे एवढे देवस्थान आणि स्मशानभूमी असताना सुद्धा तिथं काहीच नाही. ह्याच्याकडे कोणीच लक्ष देत नाही. आठ आठ वर्ष कोणता नगरसेवक येत नाही. अशी प्रत्येक सिडको हडकोतील आज दहन वाघाळ्यातली जनता म्हणत आहे की आठ वर्ष झालं आम्हाला कोणी तोंड दाखिलं नाही, आमच्या एरियामध्ये काय सुख आहे दुःख आहे कोणी विचारलं नाही, लॉकडाऊन मध्ये सुद्धा कोणी आलं नाही. तुझ्यासारखा एक कामगाराचा मुलगा, कर्मचाऱ्याचा मुलगा, एक निष्ठावान कार्यकर्ता, कष्टकरी कार्यकर्ता आज अडीअडचणीला धावून येते. प्रत्येक वेळे प्रसंगी दवाखाना असो, काही अडीअडचणी असतील येते. आज निष्ठावान कार्यकर्त्यालाच निवडून देणार अशी सिडको हडकोतील जनता सांगत आहे आणि मला खूप पाठिंबा मिळत आहे. आणि मी ज्या वेळेस निवडून येईल तर समस्या प्रत्येक जनतेच्या घरापर्यंत पोहोचून हे जे अडचणी आहेत सिडको हडकोतल्या सगळ्या दूर करण्याचा प्रयत्न करेल. कालच्या पावसाळ्यामध्ये प्रत्येक घरामध्ये पाणी शिरले. एकशे वीस असो, वसंतराव नाईक कॉलेजच्या समोरचा भाग असेल, ज्ञानेश्वर नगर, एन डी एकतीस असं पी वन पी टू, क्रांती चौक, प्रत्येक एरियामध्ये पाणी शिरलं होतं. तर याच्याकडे कोणीच लक्ष दिलं नाही. शासनाने इथं काहीच योजना केल्या नाहीत आणि महानगरपालिकेमध्ये असं कचरा गाड्या येत नाहीत, कचरा कुंडीच्या गाड्या येत नाहीत, अशा विविध अडचणी आहेत, समस्या आहेत. तर सिडको हडकोतील जनता आणि माझ्या पाठीशी खंबीरपणे उभा टाकून आहे आणि माझ्यासारख्या एक निष्ठावान कार्यकर्त्याला पक्षाने तिकीट दिलेलं आहे आणि इथली जनता सुद्धा मला भरघोस मताने विजयी करेल. शंभर टक्के माझा विजय आहे. आणि जय हिंद, जय महाराष्ट्र.
सिडको हडकोतील जनता माझ्या पाठीशी आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे प्रभाग क्रमांक वीस क ओबीसी पुरुषमध्ये आमची निशाणी मशाल, या निशाणीवर बटन दाबून आम्हाला भरघोस मताने विजयी करा. सिडको हडकोतील आजदवन जनता वाघाळा मला आणि माझ्या सोबतच्या सर्व पक्षाच्या कार्यकर्त्यांना निवडून देईल. भरघोस मताने मशालवर मतदान करून आम्हाला विजयी करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.